thank <laughs> you संघर्षोद्धा मनोज दादा जरांगे पाटील काल आंतरवाली सराटीतून आझाद मैदान दिशेने निघाले आहेत सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव कालपासूनच मुंबईला आझाद मैदानच्या दिशेने जायला निघाले आहेत आम्ही तमाम मराठा बांधव दलित बांधव व मुस्लिम बांधव पूर्ण ताकनिशी या पहिल्यापासून या आरक्षणाच्या लढ्यात दोन हजार सोळा पासून आमच्या सोबत आहेत आणि आजही आमच्या सोबत आहेत न्यायिक आरक्षण जे दिलं एसी एसटी आणि ओबीसी त्यामुळे मराठ्याचं आरक्षण कुठं आहे तर ओबीसीतच आहे ते आरक्षण घेण्यासाठी आम्ही मुंबईला जातो आहोत ते फसवा आरक्षण ईडब्ल्यू एस एस सी बी सी आम्हाला नको आहे आम्हाला पन्नास टक्केच्यातून ओबीसीतून आरक्षण पाहिजे मुंबईला का जायचं मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे भारताची आर्थिक राजधानी आहे त्या राजधानीकडे गेला तर आंतरराष्ट्रीय सगळा मीडिया एकवटला जातो कारण का हे सरकार बाहेर झालंय एवढं वर्ष झालं आंदोलन चालू हे सरकार दखल घेत नाही त्यामुळे पूर्ण ताकदीने आम्ही मुंबईला जात आहोत मागच्या वेळेस मुंबईला गेलं सरकारनं विनंती केली की आधी सूचना पंधरा दिवसात करतो आणि समाजाला न्याय देतो या सरकारनं दोन वर्ष झालं फसवलंय त्याचा जाब विचारला तमाम मराठा बांधव दलित बांधव मुस्लिम बांधव मुंबईच्या दिशेने जात आहोत आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे आता इथं जे आलेले आहेत सर्व बांधव यांनी सांगितलंय जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत पूर्ण ताकदीनिशी आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि मराठा बांधवांना आरक्षण मिळाल्याशिवाय माघारी यायचं का हे जनतेचा आवाज सरकारला कळत नाही त्यामुळे सरकार जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत हे बांधव माघारी येणार टँकर अँब्युलन्स या ताप्यासहित आम्ही निघालो हो। आहोत जवळपास काल पासून आजपासून झरंगे पाटलांच्या काल दुपारी पोलिसांचा आकडा शेहेचाळीस हजार गाड्या होत्या अजून कोकण पश्चिम महाराष्ट्र खानदेश मुंबई या भागातनं पूर्ण मोठ्या प्रमाणात आज पुणे आणि मुंबई आज दिवस बघाल त्या समुद्राला हा मराठ्यांचा समुद्र भेटवला जात आहे सरकारनं तातडीने निर्णय घ्यावा व मराठ्यांना न्याय द्यावा पुढील होणाऱ्या परिस्थितीत हे सरकार जबाबदार राहील कारण आम्ही काय अचानक निघालो नाही चार महिने संघर्षदा मनोज दादा यांना कल्पना दिली होती आणि सरकार तरी एक कारण न करते आता मंत्र्याला पाठवते आता पी एला पाठवते अशी बात ऐकणार नाही आमचा निर्णय ठाम आहे आमच्या सर्व नोंदी सापडल्या आहेत आमचे पुरावे सापडलेत आम्ही ओबीसीत आहे सिद्ध झाले तरी पण हे सरकार दखल घेत नसाल तर आम्ही सरकारला हे जाविचार्याशिवाय हो सोडणार नाही